रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली हर्णे राज्य मार्गावरील गिम्हवणे चिंकाट्याच्या पर्याय येथे चुकीच्या पद्धतीनं टाकलेली मोरी आता वाहतुकीस अडथळा ठरत आहे. हॉटेल व्यावसायिकांच्या सोयीसाठी केलेल्या या मोरीमुळे रस्त्यावर मोठा खड्डा पडला असून अपघाताचा धोका वाढलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष केलं जात आहे. आसूदचे सामाजिक कार्यकर्ते दिलीप बांद्रे यांनी हा मुद्दा वेळोवेळी उपस्थित केला, तरीही प्रशासनाला जाग येत नसल्यानं आता प्रवाशांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
गेल्या वर्षभरात इथे पाठपुरावा करतोय बांधकाम खात्याकडे की बाबा इथे पाणी का तुंबतंय ते तुम्ही येऊन प्रत्यक्ष बघा. आम्ही त्यांना दाखवलं आहे की हे केळसकरवाडीच्या हॉटेलचे मालक आहेत, त्यांनी आपली जागेमध्ये जाण्यासाठी अक्षरशः गटार बुजवला आणि वाट केली. त्यामुळे झालं काय, पाणी इथे तुम्हाला लागलं आणि पाणी तुम्हाला लागलं म्हणजे आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला की बाबा पाणी का तुंबतंय. त्या अभियंता आहेत, म्हणजे बांधकामाचे जे अभियंता आहेत दामले साहेब, त्यांनी स्वतः इथे येऊन बघितलं आणि या ठिकाणी इथे मोळी टाकली. ऍक्च्युली तुम्ही सांगा, इथे मोळी टाकायची काही गरजच नाही ना, बाजूला नाला असताना गरजच नाही. तुम्ही ह्या केळसरवाडीच्या मालकाला सांगायला पाहिजे की तो तू गटार बुजवलाय तो पूर्ववत कर, म्हणजे इथे पाणी तुंबणारच नाही. पण त्यांनी इथे मोरी टाकली. आता मोरी टाकले तरी पण पाणी त्या मोरीतून जायचंच नाही, उलट होतंय. म्हणजे चढाकडे पाणी चढाकडे पाणी जातंय, म्हणजे उताराचं पाणी चढाकडे जातंय.
दापोलीचे नागरिक संदीप गायकवाड हे सुद्धा आता विचारत आहे, इजा किंवा जीवितहानी झाली तर जबाबदार कोण?
माझं नाव आहे संदीप राजाराम गायकवाड. मी प्रॉपर दापोलीतला बाजारपेठेतला रहिवासी आहे. माझं अपडाऊन असतं. मी कर्देमध्ये सागर सावली बीच रोडला कामाला आहे. हा जो खड्डा मी काल रात्री मी पाऊस असताना अचानक एका रस्त्याने एकदम स्लोमध्ये होतो आणि त्यावेळेस ह्या खड्ड्यात माझी गाडी गसकन आपटली. म्हणजे तो खड्डा तर एकदा ऐन पावसात कळत पण नाही तो तिथे जे एवढा हा केलेला हा प्रकार, त्यात माझी गाडीची लाईट गेली, ती फुटली. मी अक्षरशः कुठेतरी जाऊन आपटलो असतो. मला नाईलाजाने ते डिस्क ब्रेक आणि दोन्ही ब्रेक दाबायला लागले. उद्या माझं नुकसान झालं असतं, त्याला भरपाई कोण देणार? नाहक खर्च मला झालेला आज गाडीचा खर्च तो. हा इथे अपघात होणार, इथे पण अपघात होणार. हे असे खड्डे बिड्डे आहेत ना, अपघात होणार इथं. आता हा कोणासाठी खोदलेला आहे तो पहिली माहिती करून घ्या. मला त्याला क्लेम करायला लागेल. मी म्हणतो पूर्ण तर ते भरून तरी टाक, त्याच्यावर गतिरोधक सारखं काहीतरी कर, किंवा एकदा सपाट एकदम प्लेन करून टाका तुम्ही काय ते. मी कसा ठीक आहे, ठराविक एक माणूस होतो म्हणून म्हटलं. समजा कोणी एक डिलिव्हरीची बाई असू शकते किंवा लहान मुलाला घेऊन कोण शाळेत नेतोय, उद्या तो पडला बिडला तर काय झालं तर कोण जबाबदार राहील? हे प्रशासन राहील?
Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.